नमस्कार.
नमस्कार.
काय रे बाबा, कसं काय संसार प्रपंच वगैरे कसं काय चाललाय?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगलाय?
हो, शांत ब शांत बसा, शांत बसा. कोण आहे? शांत बसा, शांत.
काय झालंय
काय या संसारात काढलंय बाप, संसारात काय लागा मित्राला भेटायचं बी वेळ मिळेना.
असं?
संसाराचं बी आपलंय जीवाला सुख नाही.
असं का?
आर कुठं मर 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 प्रपंच करायचा.
अरे बाबा, मानवी जीवनच तसं आहे.
आणि मग
जीवन ही सुखदुःखाची जाळी, जीवन ही सुखदुःखाची जाळी, त्यामध्ये अडकली ही मानव कोळी.
बर हा खराय,
एकाने दुसऱ्याचा घात करावा हीच आहे जगाची परंपरा.
होय होय,
म्हणून सांगतो आहे, जरा जपून पाऊल टाक तू जीवनातल्या मुसाफिरा.
खराय खराय
माणसानं या मानवी जन्मामध्ये जर इज्जतीनं जगायचं असेल तर विचारपूर्वक पाऊल टाकलं पाहिजे, तर तो जीवनामध्ये यशस्वी होतोय.
खराय, बरोबर,
याच्यासाठी आपण चुकतोय आणि दोष मात्र आपण नशिबाला देतोय, परमेश्वराला देतोय.
होय होय
कर्तव्य आपलं चुकतंय पण दोष त्याला असतोय.
होय होय.
बर ते जाऊ दे, आपण दिवसभर बडबड केलं तर त्याचा काय उपयोग होणार नाही.
आता हे काम करू,
आपल्या फायद्याची काय गोष्ट आहे का बघूया.
फायद्याची एकच गोष्ट, सगळं मित्रमंडळी एक ठिकाणी बोलवायची.
एक ध्यानात ठेव, बरोबर सगळं जागेवर राहिलं नाही.
पैसे कोणी मिळवलेत? मेलं म्हणजे गेलं, जीवाला सुख आहे का? कुठं तर चला गेला का चैन मोज करायला जाव्या.
रात्रंदिवस काबड कष्ट करायचं आणि आपल्या पोटाचं खळगं भरायचं हे आपल्या आयुष्याला लागलंय.
माझे मित्र गोरखला बोलवून घेतून त्याचा विचार काय बघूया. ए गोरख, गोरख, ए गोरख, कुठं कशात गुतलाय रे गोरख?
चालतंय, घ्या बोलाव.
कशात तोंड होतं तुझं? काय कुठं होतात? हा,
तू हे खाल्ल्यावर का वरडायला लागलास? मावा खाल्ल्यावर
तुला मावा खाल्ल्या म्हणजे मावा खाल्लाय, तुला किती उशीर हाक मारतोय?
काय इकडे घातलीस?
आय
हाय का म्हणलंय काय म्या?
तो घातली होती तशी.
म्या म्हणलंय का? हाय म्हणलंय का म्या?
अरे ना आलाय काय सुहास तुला भेटा आले का?
का
म्हणजे विचार घ्यायचा त्याला, भेट की.
अरे लय दिवसात भेटलाच गाड्या, कसं काय चाललंय?
हा
एकदम ठीक आहे बाबा.
आयला तोंडाला गुळमाट वास येतोय, गो खाल्लाच काय
माया प्रेमानं मिठी मारून भेटतोय. आणि काय बोललास,
हे असं कोण लगा तुझं का? तुला काय वाटलं?
काय बोललास काय?
तोंडाला गुळमाट वास येतोय, गुळ खाल्लाच काय म्हणले?
हा, गुळ खाल्ला म्हणलास काय?
मग तू काय म्हणलास?
मला जरा वेगळं ऐकाय आलं.
किंडवायस का काय लेका?
किंडवा नव्हे किंडा म्हण.
काय रे, काय भानगड आहे तुमची?
काही सुद्धा भानगड नाही.
मग
आम्ही दोघांनी विचार केलाय, रात्रंदिवस काबड कष्ट करायचा आणि आपल्या पोटाचा खळगा भरायचा, हे आपल्या आयुष्याला लागलेलं आहे.
काय? बर मग
आज आपण सर्व जीवाभावाचे मित्र जमायचा आणि कुठंतरी चैनमौज करायला जायचा.
हा, मला नाही नाही मला काय जमायचं नाही.
जायचं जायचं लॉजवर,
का रे,
मला काय लागा ती तो लॉजचं नाव काढलं ती माहिती येण्यात आलं.
लॉजवर जायचं रे.
लॉजवर कशाला?
काय झाला?
अरे काय झालं म्हणजे काय तुला माहित आहे? आई वडिलांना विचार केला, म्हणलं गोरखचं दोन हजार चार करून दोन हजार चार हात करून द्यावं, लग्न करून दिलं.
देव आहोत.
मग
हा, तुला कधी पदूर आला?
तुझ्या घरात कोण शान आहे का?
अरे लग्ना,
राशन कार्ड येड आहे
अरे लग्नाच्या वयात कधी आला म्हण. बर हा
का पदूर आला?
लग्न करून दिले पण बायको हट्टी निघाली.
कशाला असली काढायची मग?
म्या काढली नाही, बा आई बानं काढली.
हा हुडकून रे.
हा हुडकूनच की.
हा
मला म्हणले लग्न झाल्यापासून तुम्ही एकटं फिरून येतायचा, मला कुठे फिरायला घेऊन गेलायचा का?
बरोबर, ते बरोबर आहे.
मग म्हणलं चल कुठं जायचं आहे तुला, म्हणलं कुठं फिरून यायचं आहे, तर मला म्हणले टोकियो शहर बघायचं आहे.
हा काय झालं?
टोकियो शहर
ते टोकियो म्हणजे काय परड्यात उगवलंय का?
ही मला माहीत आहे पण बायकोला माहीत आहे का?
आणि आपल्या गरीबाच्या खिशाला परवडणारी गोष्ट आहे का?
हाय का रक्कम?
तुझी तुला काय झालं घरातल्या घरात धावायला नकाशातलं तिथे एवढ्या लांब जात
काय काय नाही नाही तिथं तिला फिरायलाच जायचं होतं.
ती सिटी बघायची होती.
हा बायकोला म्हणलं हे बघ असं कर, म्हटलं मी कोणाकडे तर पैसे काढतो आपण परदेशी, म्हणलं टोकियो शहर बघायला जाऊया.
बर, बघायचं जाव्या.
गेलो की रे टोकियो शहरला.
मग काय झालं?
आता काय तिथं मग रूम बुक केली.
हा हा
बायकोला म्हणलं थांब, अगोदर म्हणलं मी फिरून येतो आणि नंतर तुला फिरायला घेऊन जातो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा
म्हणजे अगोदर आपली तिथली माहिती काय आहे का?
जलद जाऊन जाता येते.
हा गेलो फिरायला, पण झालं काय, गावाकडचं पाणी, त्या शहरातलं पाणी, प्रवासात पेलेलं पाणी, त्यानं माझ्या पोटाची भट्टी बिघडली.
हा बर, काय झालं? हो होय होय.
बर मग रे
अरे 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 बिघडलं काम सगळं.
बिघडलं म्हणजे काम लागा. आता काय करतो, संडास लागली, पण मी तर फिरायला गेलो या.
म्हणजे तुला जुलाब पोटात गडगड करायला लागलं, जुलाब आल्यासारखं झालं.
हा आणलं का मेन चौकात गेलो आणि पोटात कळ आली.
बर बर मग रे
आता म्हणलं माझा इथं काय तर गोळ होतोया.
नक्कीच
बरं तिथली संडास काय मला माहीत आहे का, तिथली माहिती मला काहीच नाही.
काय माहिती आहे?
म्हणलं म्हणलं आता इकडे तिकडे संडासला हुडकण्यापेक्षा म्हणलं डोकं चालवूया.
काय करूया?
मेन चौकातच संडासला बसलो,
काय
त्याला पर्याय नाही.
मग
मेन चौकात संडासला बसलो, पण झालं कसं, मी चौकात संडासला बसल्यामुळे ट्रॅफिक लागलं जाम व्हायला,
काय म्हणजे इकडची येणारी वाहनं इकडची येणारी चारी बाजूची वाहनं थांबायला लागली.
थांबायला लागली.
बर
तू ट्रॅफिक हवालदारानं बघितलं, म्हणलं आहे काय रे ट्रॅफिक कशा थांबले बघा, अशी पुढे येऊन बघतात तर मी चौकात बसलोय.
हा बर
मला म्हणले काय रे नालायक, तुला काय अक्कल आहे का नाही, तुला शरम वाटते, मेन चौकात बसलाय म्हणलं ट्रॅफिक पॅक व्हायला लागले आणि म्हणलं तूच का बसलाय.
हा बर
त्यांना जसं मी बघितलं ते मी हळू डोक्याची टोपी काढली आणि त्या संडासवर झाकली.
हा बर म्हणजे यातून वाचण्यासाठी.
वाचलं पाहिजे नाही तर म्हणलं आता मला माझी इथं भाजीच करते ती.
बरोबर आहे,
असं मला ती दाब द्यायला लागली ती. त्यांना म्हणलं हो का मला दाब देऊ नका, मी एक म्हणलं गरीब सर्कसवाला आहे आणि माझा सोन्याचा पोपट उडलाय म्हणलं इथं चौकात येऊन बसलाय आणि म्हणलं मला काय तुम्ही मारू नका, माझा पिंजरा राहिलाय म्हणलं तंबूत.
बरोबर. बर हा तंबूत. बर
आता मी एवढं मी त्यांना सांगतोय तोपर्यंत त्यांचा मोठा अधिकारी आला.
अरे बापरे. मग रे
काय रे म्हणला, हे एवढी ट्रॅफिक कसं काय पॅक झाले, कोण आहे काय म्हणलं तुम्ही वाहने का सोडली नाही ती.
हा
असा ते दाब देते तोपर्यंत त्यांच्या माणसांनी सांगितलं चौकात एक माणूस कोणतर बसला या आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक पॅक झालं या.
बर बर बर
त्याला मला म्हणलं का रे चौकात का बसलायस?
हा
अहो म्हणलं मी एक गरीब सर्कसवाला आहे साहेब, आणि म्हणलं सर्कसच्या तंबूतनं माझा सोन्याचा पोपट उडलाय आणि इथं चौकात येऊन बसलाय.
बर
मी त्याला राखण बसली, म्हणलं हा जर पोपट उडून गेला तर माझ्या पोटाचा प्रश्न आहे.
गरीबाचा पो पोटाचा प्रश्न आहे.
म्हणले मग त्या पोपटाचा पिंजरा कुठं आहे?
हा
मी म्हणलं ती पिंजरा म्हणलं तंबूत राहिलाय. असं कर म्हणले तुझ्या पोपटाला काही होणार नाही, तुझा पोपट आहे इथं राहील, तू फक्त जाण तो पिंजरा घेऊन ये.
बर हा बर बर
तिथनं निष्ठायची मला संधी मिळाली.
बर,
काय तिथनं जे हल्लो म्हणतोस,
मग काय झालं पुढं?
सरळ बायकोला रूम घेऊन दिली ती त्या रूमवर.
रूमवर लॉजवर गेलात.
हा आता तिथं वाट बघायला लागले, तो सर्कसवाला आताच पिंजरा घेऊन येईल मगच येईल.
बर बर,
अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, तास झाला. त्या मोठ्या साहेबांनी विचारलं ट्रॅफिक लय पॅक व्हायला लागले, हे ट्रॅफिक मोकळं करून दिलं पाहिजे.
बरोबर आहे, दिलं पाहिजे.
त्यांच्या सर्व त्या माणसाने त्याने हुकूम सोडला, म्हणले असं कडक गोल कडक धरून उभा राहा.
बर, सगळ्यांनी मिळून गोल कडं धरा.
हा, कारण त्या गरीबाचा जर हे सोन्याचा पोपट उडून गेला तर त्याच्या पोटा पाण्याचा प्रश्न थांबल.
बर, बरोबर आहे.
तर म्हणले हे पोपट कुठे उडून जाता कामा नये, गोल धरून उभा राहा, हे पोपट घेऊन आपण पोलीस स्टेशनला जाऊ, मग तो पिंजरा आणला की पिंजऱ्यात घालून तो घेऊन जाईल.
बर, बरोबर आहे.
मग त्याने पण काय केलं, गोल अशी उभा राहिली,
म्हणजे कडं धरला
कडे धरला आणि त्या साहेबांनी सांगितलं मी टोपी उचलली म्हणलं की सगळ्यांनी झडप घाला,
आणि डायरेक्ट पोपट धरा.
धरा म्हणजे कुठं उडून जाणार नाही.
बरोबर आहे.
आता असे टोपी धरून साहेब वराय बघा रे म्हणले, त्या गरीबाचा पोपट जाईल.
तयार. हा,
अशी दबाव धरून बसली होती हो.
एक दोन तीन.
आता त्याने काय केलं माहिती आहे का, एक दोन तीन म्हणून असे जशी टोपी उचलली, सगळ्यांनी जशी झडप मारली तशी सगळ्या सोन्याची पका आली.
काय उचलली? ही टोकियो शहर बघायला गेला होतास वे.
मग काय करू आता, ते झाल्यावर ना असं मी तर काय करणार सांग बर.
बरं ते जाऊ दे,
हा
एकाला दोघं दोघाला तिघं झालं.
बर,
अजून आपल्या जीवाभावाचे मित्र जमा करा आणि कुठंतरी फिरायला जायचं, चैन मौज करायला जायचा.
आणि कोण आहे?
बालमला बोलो.
बालम आहे का घरात?
हा असेल,
हो बालम पाचेगावकर
या या या.
ये रे कुठे गेलं कायम काय तर.
आलमला बी बोलो.
आलम तासगावकर, बालम आलम, तुला काय माहित आहे का नाही?
काय रे, काय भानगड, काय भानगड आहे? काय झालं, काय झालं?
अरे काय सगळ्यांची मर्जी झाली फिरायला जायचं आहे. आता पैशाअभावी आम्ही फिरायला जायचं आमचं थटलं या, तर पैसे काय गोळा केलेच का?
काय म्हणते तसं आता सांगाय नको, ते पैसा नाही फिरायला चाललाय.
काय झालं?
हा या जगात पैशाशिवाय काय चालतंय का?
अरे पण आपल्याजवळ पैसे नाही, ह्याला काय करायचं?
पैसेवाला माणूस आणलाय म्या, प्रभाकर.
कोण रे? शिंदेवाडीकर.
हा
लगा लगा लगा, मग आता आपण फुल चैनी केली, त्याला बोलवून घे.
हा साधे नाही काय.
त्याच्या अगोदर चार पैसे खर्चणारा बोला. आधी विषयाला बोलून घ्या आणि पुन्हा प्रभाकरला बोलवा.
हां अरे मग आरकर भाकरला बोलवू का कुणाला?
आकर भाकर ना प्रभाकर, उलट कसं बोलतोय लागा.
अगोदर कुणाला बोलू दे पैसे, पैसेवाला.
विषय विषयाला बोलव.
बरं अगोदर मिशा बोलू.
मिशा बोलो का दाढी बोलो? हो भिशे, हो भिशे, ये बाबा ये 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 बाबा, कुठं अडकला होतास?
राम राम मित्रांनो, का आठवण काढली?
राम राम. काय नाही, पोरांची मन फिरले ती तुझ्यावर.
बर,
कुठे तर मुंबई पुण्याला फिरायला चल म्हणते, ते चार पैसे तुझं राहायचं.
उन्हाची मर्जी फिरल्या पोरांची.
हां,
मर्जी गडवी फिरायला लागली का?
आर तसलं नव्ह, कुठं तर फिरायचं, चैन
मग
चार पैसा आहे का तुझ्याकडं?
मोज कराय, चैन मोज
असं.
हां,
करायचं.
अरे माझ्यापाशी पैसा कुठला?
पैसा कुठला?
काय
अरे काल खरसुंडीच्या त्या यात्रेत नुसतं पंचवीस हजाराचं साळू तर इकलंच.
तुझ्या इथे नालाय का ओला तुझ्या साडू टिकणारा मी आहे का?
बालम, हे असलं गुण गाजवल्यावर ते पैसे असले तर लगा च्या तर पाजल का?
हं? काहीतरी बोलतोय ओरखतो.
हा पंचवीस हजाराचं नुसतं साळू तिकलं म्हणतोय.
बघ की.
ह्याला काय लगा हा ना बिशी मामा, एवढं फडं कुठून आणलं हो?
होय, फडं कुठलं आणलं विचारतोस का?
खरंच त्यानं किरसून ऐकले असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा,
एकू दे की नशिबानं पाहुण्याचा धंदा झाला होऊ दे.
तुझ्या आईची नालाय का ओला तुझ्या, तू कोण पाहुणा? पाहुण्यास धंदा झाला म्हणतोयस कोण र?
काय परकायच का पाय पै पाहुण्यातला. हे काम करूया, सगळीजण मित्रमंडळी फिरायला जायचं आहे, जीवाची चैन मोज करायची.
काय बर, हं,
चला बरं फिराय कुठं तर तुला अनुभव आहे, आम्हाला फिराय घेऊन चल. प्रभाकरला बोलवून फिरायला जाव्या. हा
असं ठीक आहे, मी प्रभाकरला बोलवतो आणि सगळीच आपण फिरायला जाऊया.
ये बोल.
अ प्रभाकर घोरपडीकर,
ते आता घोरपडी धरायला गेले, इकडे कशाला येते
अरे ऐकून घे की तू घोरपडी पाळल्याची आहे त्यानं, घोरपड्या पाळल्याची आहे.
तो? घोरपडी काय म्हणतोय
तुझ्या आईचा नालायक, त्याच्या ती कुत्रं घेऊन आलोय घोरपडीचं.
<laughs> त्याला? बोलो बोलो.
ओ प्रभाकर,
नमस्कार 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 बाबांनो. देवासारखे भेटला, मनाला समाधान वाटलं. भादव्याच्या महिन्यासारखं का जमलाय सगळेजण?
तुला इतकी गुरमी आली आज कळलं आम्हाला. न मग आम्ही आता तुला कुत्रे दिसायला लागलोय का?
अरे भादव्याच्या महिन्यात गौरी गणपती महान सण असतात, हे विसरला कसं?
हा होय, ते आमच्या ध्यानातच नाही आम्हाला.
सगळं बरोबर आहे पण अजून टांग फिरवता येणार झाली आहे.
टांग फिरवताय ना
हा उघडले असेल रे.
मित्रांनो.
बोला की,
सर्वजण जमला आहात का? विचार काय काढलाय,
आमची भावना फिरल्या तुमच्यावर.
काय करायचे?
न कुठेतरी फिरायला जायचं आहे, पैसा नाही.
अरे असं मग नाव घ्या ना.
हा तेच फिरायला जायचं आहे.
अरे फिरायला जायचं म्हणल्यानंतर माणसाकडे पैसा पाहिजे,
जिभेचा लाड पुरवायचा म्हणलं तर माणसाने खिशाचा सल्ला घेणं गरजेचं.
बरोबर आहे?
आता आमच्याजवळ पैसा नाही, पण त्यासाठी
पैसा नाही काळजी करू नका, तुमच्यासाठी पैसे खर्चणारा मी आहे.
काय म्हणताय?
मग एक काम कर,
हा काय कमी आहे?
अरे माझ्याकडे काय कमी आहे, काय कमी आहे, असाच उभा राहणार आहे.
हाय घे काढून किती बी घे.
थांब थांब, अय असा उभं राहिल्यावर पुन्हा तू काय प्रॉब्लेम होणार नाही ना?
खिशात पैसे आहेत, मी हात सुद्धा लावणार नाही असं म्हणायचं होतं तवरती मग.
नाही तर बघ तू पुन्हा म्हणणार लसायला लागलेले लय का वडायला लागलाय जा असं बोली.
पैसा आहे तर
अरे पैशाला कमी नाही.
पैसा आहेत का?
हा फिराय घेऊन जायचं.
आम्हाला फिराय घेऊन जायचं आहे.
अरे पण माणसाकडे कसं आहे, तो असं करा, जावा एक बोलोरा गाडी ठरवून या, भाडं मी देणार आहे.
जाय पुण्याला जाय. कसं करा फिराय नेतोच का आमची मडी आणणार आहे माघारी.
का काय झालं
हायवेचा विश्वास आहे, गाडी कसली पळते, ॲक्सिडेंट झाल्यावर जगल का आपण?
मग? काय तुमच्यासाठी हेलिकॉप्टर आणू का?
आणि ती जर आणलं तर जळून खाक होईल की वरनं पडल्यावर.
अरे मग जायचं कशानं?
जायचं पण आपला प्रवास सुखी झाला पाहिजे.
बरोबर आहे.
एक ठिकाणी बसलं पाहिजे, प्रवास होत असताना समोरचं येणार वाहन साईड देऊन गेलं पाहिजे ना, आपला प्रवास सुखी झाला पाहिजे.
असलं वाहन घेऊन जायचं?
हा, जेसीबी घेऊन जाऊया.
काय घेऊन जायचं? तुझ्या आईचा शाना. ती जेसीबी जायचं का माघारी का यायचं रे?
हा, जेसीबीला कशाला नावं ठेवतोयस?
हा, कसं?
जेसीबी दोन कामाचा आहे. दहा बारा माणसं बकेटमध्ये बसवते, तिथे नेऊन सोडते.
हा, बरोबर आहे.
बोला चालेल झाले काय झालं, अचानक कोणाला थटका आला, मेलं केलं तर पुरून अजून माघारी येते नाही.
हा, तुझ्या आईचा शाना, यासाठी इथनंच जेसीबी संघ द्यायला लागलाय.
तो आम्हाला फिरायला न्यायला लागलाय.
अरे पूर्वीसारखा संस्थानिक काळातला प्रवास माणसानं कधी झालं मर्दासारखं घोड्यावर बसून जायचं.
हा,
अरे माझा घोडा पाहिलाच बाला, काय माझा घोडा आहे.
खेडेगावच्या मामा हा काय याचा घोडा तुला धावला परवा दिवशी कसा वाटला?
मी घोडा धावल्यावर पाक पाचेगाव पात्र वाकत गेलतो काय?
आर बघ म्हणून धावला होता का नाही?
आर लांब न धावला म्हणजे का धावला म्हणतोयस?
आला का ह्याचा घोडा साधा नाही.
आयला पळत रे गाड्या.
ए लय
पंचकल्याणी घोडा वार मागे टाकतोय वार.
ए असा याचा घोडा दिवस उगा आत न तर पळशीतनं घोडा सोडला, दिवस मावळायला हिवरी काढलं.
या भादराचा घोडा जर निघाला, अगदी बरोबर आहे
घोडा पळत होता का ही मेल्याला ओढत नेतो या?
अरे घोडाच होत.
लका, बरोबर आहे.
म्हणजे फिरून फिरून त्या मार्गी येत असेल.
माझा घोडा कसा आहे तुम्हाला सांगू?
सांगा की
सांगतो, ऐकून घ्या. आपलका घोडा सजविला
आपलक घोडा सजविला
आपलक घोडा सजविला छान, त्याचा काला टिळा कुबाई वादा, त्यावर ठेवला जिटण्याचा पान, पटा गेंद गळ्यामध्ये कोयऱ्याच्या माळा जोडा, अंकुशी रूप खेळवल जोड, कलगी माथ्यावर पिवळा सोडा. चोकाचा तिचा जडावा वाळा दादा उठवीडा.
या
चोकाचा जडावा वाळा दादा उठवीडा.
आयला गोड
मित्रांनो, ह्या घोड्यावरून आलो कुठवर तुम्हाला माहित आहे?
कुठं आलोय?
काय वेड्यासारखं बडार, पुण्यात आलो.
खरसुंडी गेली काय?
खरसूट अजून रा अरे खरसूट राहिले आठ पाडे पैशी.
परसुंडी का चाललाय सासरे काय
अरे आता पुण्यात आलो.
जाता जाता
अरे पाहिला का हा वाडा कसला आहे? पेशव्यांचा वाडा आहे आणि पूर्वी संस्थानिक काळातलं बांधकाम आहे.
I I I I
अरे हे वाडा जर पाहायला लागला तर माणसाच्या डोक्याला फेटा राहतो का बघ.
कसा बा कसा बांधला असेल रे? पिशव्यांचा वाडा का?
हा पेशव्या तुझ्या बाण केलं त्या का पिशव्या? पेशव्यांचा.
पिशव्यांचा वाडावा इथं मस्तीवाली लोक राहत होते. ते काय म्हणते ते मस्तानी का काय?
अरे बाजीराव मस्तानी याच ठिकाणी राहत होते आणि हा पेशव्यांचा वाडा आहे.
हा मस्तानी, मस्ता मी मस्तीवाली
पण तो वाडा कसा आहे?
कसा?
तो वाडा पूर्वी संस्थानिक काळातला आहे.
हो हो बांधकाम
तुम्हाला जर फिरून पाहायचं झालं तर माझ्याबरोबर यावं लागेल.
चल की तुझ्या बरोबर आम्हाला फिरून जाऊ कसा वाडा आहे ते.
फिरून पाहिला पेशव्यांचा वाडा, फिरून पाहिला पेशव्यांचा वाडा, मुळा मोठा नदीचं पाणी गोड प्याला ते थोडा. मुळा मोठा नदीचं पाणी गोड प्याला ते थोडा. अरे गाढवानो, मुळा आणि मुठा नदी संस्थानिक काळातून ह्या नद्या वाहत आहेत. निसर्गाच्या योगाने या नदीला पूर आलेला आहे पूर्वी, आणि ते निवाळसंग पाणी वाहत आहे. हे पाणी जर पेलं त्या माणसाला आरोग्य अगदी सुंदर राहतं. अरे एकदा पाणी पिऊन तरी बघा.
कोणची नदी आहे? नदी कोणची आहे सांगशील का नाही?
अरे मुळा आणि मुठा नदीत तुम्ही कान घरात ठेवून आलाय काय?
हे नालाय का तिकडे की
हा पाणी प्या.
काय झाले रे?
कवाच्या आणला का नागजपासून पाणी मागतं या.
हा
हे मुळा नदी आहे, मुळ्यातलं पाणी पिकी, मुळा नदीतलं पाणी पिकी.
काय
अरे खरंच जाते वा.
कोणच्या मुळ्यातलं?
अरे मुळा नदीतलं,
अरे जाळ करू नको की हाताचा असा, ही पाणी मोहर झक मारत या.
मुळा नदी ही काय नदी? पी पी गोटभर पिवा, सगळीच पिवा, पाणी पिवा सगळे.
अरे प्या पाणी टाकील आता.
थांब त्याला पिऊ दे, ती पिते.
ए, मरशील आहे. पाणी खोल आहे.
आत पडून मरशील, पाय घसरतो या. पाणी पी.
वा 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 वा.
आयला प्रभाकर, हे प्रभाकर,
शेवा शेवाळ गिळलंच काय?
प्रभाकर,
अरे ह्यानं ढेकर दिली.
पाणी किती गोड आहे.
वाकवापेक्षा भारी.
अरे पाणी मुळ्यातलं पाणी आहे, झाडाच्या मुळ्यातलं.
हा हा, मुळातलं पाणी किती गोड वाटतं का नाही?
इतकं वर चवीला कसं लागतंय आप्पा? वर माणसं ढुंगान होते ती म्हणून चवीला लागते.
हे
तुझ्या आईचा शाना वर ढुंगण होते म्हणून पाणी खाली गोड लागते वीरे. अरे या नद्यांचं पाणी कोकणातून त्या झाडाच्या मुळ्यातलं पाणी येतंय.
ही मुळा मोठं नदी काय?
हे मुळा मोठा नदी आहे.
आणि पुढं काय?
मित्रांनो, जर तुम्हाला पुण्यातून अजून काय पाहायचं असेल तर काही ठराविक काय बघण्यासारखी.
हा चल बुधवार पेठत जाऊ, चल बुधवार पेठत.
हा बुधवार मरायचं आहे काय?
काय म्हणतोय तू?
बुधवार पेठेत कशाला रे?
अरे तिथं दगडूशेठ हलवाई गणपती आहे का नाही, त्याचं दर्शन घेऊया, नंतर पुढे जाऊया.
हा जगाचा आराध्य दैवत, बरोबर आहे.
हा गणपती राया कसं
पण आता असं करायचं, इथून पुढे जायचा घोड्याचा प्रवास नाही.
मग घोडं
घोडं इथं बांधा आणि रेल्वेने चला. त्याला मुंबईत वैरण कुठनं घालता?
पाच लाख रुपयाचं घोडला का इथं बांधा मला ह्याच्या संग येणार करणं आलो.
लगा घोडं आपला किती जीव आहे आणि ते घोडं इथं बांधा म्हणजे नाही गाड्या, तसं नाही जमणार.
हे बालम घोड रेल्वेत जायचं आहे म्हणल्यावर घोड्याच काय करूया?
मग असं करूया की रेल्वेने जायचं म्हणतोय ना, घोडं इथं बांधाय नाही, घोडं रेल्वेला बांधूया.
काय? हा मग काय करूया?